करतो की रोजच्या आहारात ranbhajya वापरण्यासाठी पालकांना विनंती करेन. रासायनिक फवारणी केलेल्या भाज्या खाण्याऐवजी नैसर्गिकरित्या वाढलेल्या भाज्या आम्ही खाऊ. परसबागेत वाढलेल्या, शेताच्या बांधीवर रुजलेल्या व जंगलातील ranbhajya आम्ही आवडीने खाणार. या भाज्यामध्ये खूप औषधी गुणधर्म असतात. अनेक आजारावर या भाज्या गुणकारी आहेत अशी माहिती आम्ही सगळ्यांना सांगून समाज प्रबोधन करू. चायनीजचे व तळलेले पदार्थ न खाता ranbhajya खाण्यासाठी आम्ही पालकांकडे हट्ट धरणार आणि तंदुरुस्त व निरोगी राहणार. जय हिंद, जय विदर्भ, जय भारत.
माझे नाव प्राची रमेश बोपचे आहे.
हां
मी इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आहे.
हां तू काय बनवून आली सांग ना, काय बनवून?
हम चलेंगे साथ साथ लाल।
आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा bhajepaar येथे सर्व शिक्षकांच्या सहकार्याने आणि गावकऱ्यांच्या सहकार्यानं आणि विद्यार्थ्यांच्या सहकार्यानं ranbhajya प्रदर्शन आणि तसेच pakakala spardha आयोजित करण्यात आलेली होती आणि यामध्ये शाळेतील एकशे त्रेपन्न विद्यार्थ्यांनी सहभाग दाखवला आणि गावातील पालकांनी सुद्धा या ठिकाणी सहभाग दाखवला. आणि रानातील bhajepaar हा गाव चोरखामाराच्या पायथ्याशी असून रानालागत म्हणजे अभयारण्यालगत असले असल्यामुळे विद्यार्थ्यांना रानभाज्याचे ranbhajyaची माहिती होती आणि माहिती त्यांनी करून घेतली आणि रानातून आपल्या पालकांच्या सहकार्यानं, पालकाच्या मदतीनं शाळेमध्ये ranbhajya आणल्या आणि तसेच त्याच्यामध्ये
सब्जियां, अपने रान भाजी, इसका प्रदर्शन ही लगा है, तो देख के बहुत अच्छा लगा। मतलब अभी अभी के इसमें जैसे अलग अलग भाजियों में रासायनिक खतें वगैरह बहुत, औषधियाँ बहुत ज़्यादा प्रमाण में डालते हैं, इसलिए अपने को एक नेचुरल सब्जी उगाना है और वो खाना है, है ना। जैसे सबने लाए हैं यहाँ पे मुंगना दिखाए मुझे, पपीता दिखाए, अपनी अड़ू अड़ी, इसमें सबसे ज़्यादा नेचुरल प्रोटीन्स, कैल्शियम सब ज़्यादा मिलते हैं ना। तो सब अपने को ये सब खाना है, ना कि बाहर की ऑयली चीज़ें खाना है। जैसे कि।
आता पाचवीमध्ये शिकते. मी ना आज मुंगण्याच्या पाण्याचे वडे बनवून आणले आहे. त्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुतले, मग बादमध्ये अद्रक, लसूण वगैरे काटले, मग त्याचे पेस्ट बनवला, मग मग त्यात आटा टाकला, मग घोटला, मग वडे बनवला.
तेलातून काढला न मग ते एका भांड्यात ठेवला ना. माझे नाव सानिया सेंद्रे आहे. मी आज अळूवडी आणलेली आहे. त्याला धुत पाना काटले आणि अळू पाना काटले आणि त्याला धुतले आणि मग पीठ लावले आणि तेलातून काढ
आहे. मी मशरूमचे गुणधर्म सांगत आहे. मशरूम खान खान खाने से कई स्वास्थ्य लाभ है. ये एंटीऑक्सीडेंट से भरपूर होते हैं, जिससे कैंसर और सूजन का खतरा कम होता है. तेरे को ढूंढ रही हूँ.
जान्हवी मनोज विद्यार्थी आहे.
कोणती भाजी बनवली तू?
कोयलारी भाजी.
कुठून आणली?
जंगलातून.
मी ना बोंबोडी आणि मुंगण्याचे पत्ते आणले आहे.
माझे नाव खुशी संजय बिसेन आहे. मी इयत्ता पा सहावी शिकत आहे.
माझे नाव सोनाली सुनील टेंबरे आहे. मी इयत्ता सहावी शिकत आहे. तर आपण आज वास्तेचे वडे तयार करून आणले आहेत. तर आप.
होंगे कामयाब, होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास.
माझे पूर्ण नाव विद्या गोपाल बिसेन आहे. मी आज अळू बनवली, अळूचे पानाचे वडे बनवले आहे आणि खेडा भाजी बी बनवलं आहे.
अळूची पानं म्हणजे आपल्या भाषेमध्ये काय म्हणतात त्याला? कोचईची पानं म्हणजे कोणते पानं? साधे पानं की दुसरे पानं? साधे पानं. बरं, महाराष्ट्र. कोयलारी भाजी कुठून आणली कोयलारी भाजी?